करमना तुझं माझा पटना असलं झाली ग तू ग. किती भांडणं करचाल ग सारखंच दिदे.
मम्मी, नाही ना करत.
जा आता आपल्याला डबा देऊन या जाऊ दोघे बी.
नाही, आज तू पण, आज तू पण येणार आहे. आज तू पण आम्ही गार्डन मध्ये खेळूया.
तुझा फोटो तुझा फोटो काढ दे, वॉलपेपरला ठेवायचा तुझा, माझा आणि दिदीचा.
का?
वॉलपेपरला ठेवायचा नंतर का?
पण काय असतं ते?
DP DP.
म्हणजे तेव्हा आपल्या दोघांची, तेव्हा आपल्या दोघींची डीपी डब ठेवली होती.
तुझा डीपीवरचा फोटो बघून मन माझं झुरते. काय तर गाणं आहे की ग, तुझ्या डीपीवरचा फोटो बघून काय
तुझा डीपीवरचा फोटो बघून प्रेमावानी
मला माझं.
वाटतंय.
वाटतंय, प्रेमावानी वाटतंय,
हां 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 मनी दाटते.
मनी डॅड.
ते गाणं नाही का ग तुम्हाला बी? माझ्यासारखंच विसर भोळ्या तुम्हाला गाणं बी. तुझा डीपीवरचा फोटो बघून प्रेम मनी दाटते,
मग कशाला बसते? कशालाच मला हाणते ग? बसल्यावर काय?
तुझा कॉल आल्यावर भारी मला वाटते. हाय का? अगं किती भांडणं करचाल का तुम्ही?
तिला सांगितलं नुसतं बस तिथे. मी हात ठेवल्यावर काय होतंय?
करा, तुम्हाला किती भांडणं करायचं ते करा तुम्ही. तुमचा आप्पाने सांगितलंय लिहून ठेवायचं, टिपून ठेवायचं, त्यांचं संध्याकाळी बरोबर करतो म्हणलं त्यानं. तुझं बघते मी, करा भांडणं कधी.
सांगा ना मग ह्याला.
चिवे.
हो ना. मामा बघा ना, मी हात ठेवला एवढं.
तू लांब सर.
मग ना, हात ठेवणार काय म्हणताय का?
तिच्या मांडीवर बस, बस तिच्या मांडीवर जा, बघ काय होते तिला.
मांडीवर बस. मांडी बस.
हात ठेवू देत नाही ना तिनं, पाड तिच्या खुर्ची खाली.
जाती वर पड खाली.
बघ बरं किती छान दिसते,
एक गाडी.
मग सांगा तिला.
लय भारी ड्रेस.
बस बस.
चला जरा माय माऊली आणि दुनिया दावली त्यांना जरा भेटून येते जरा बघू.
हॅलो.
Hi friend.
हां, बरं आहेस?